आज एक झटपट होणारा आमटीचा प्रकार करणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे. दहा मिनिटाच्या आतमध्ये हे आमटी बनवून तयार होते. अगदी कमी साहित्य ह्यासाठी लागतात आणि तेवढंच ते खायलाही चवीला भारी लागते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे हे आंब्याचं आंबट घेतलेलं आहे. आंब्याचं आंबटपासनं हे आमटी बनवणार आहोत. अगदी चवीला भारी लागते. कच्चा आंबा आणून त्याला कट करून अशा पद्धतीने उन्हामध्ये सुकून हे आंबट केलं जाते. ह्याला आंबोशी असे म्हणतात. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि हे आंब्याचं आंबट गरम पाण्यामध्ये दहा मिनटाकरता भिजत ठेवायचं आहे. तिथे हे दहा मिनटाकरता भिजत ठेवले होते. त्यानंतर इथे एक बारीक चिरून घेतलेला कांदा घेतलेला आहे. लसूण, आलं, मिरची, काळी मिरी ह्या सर्वांचं वाटण करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये कोलीमसुद्धा घालणार आहे. कोलीम असेल तर घाला, नसेल तर नका घालू. आणि इथे हे हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे. एवढं हे साहित्य लागणार आहे. त्यानंतर इथे हे लसूण, आलं, मिरची आणि काळी मिरी याचं वाटण करून घ्यायचं आहे. हे मी खलबत्त्यामध्ये करून घेत आहे. आणि त्यासोबतच त्यामध्ये जिरंसुद्धा घालायचं आहे. आणि हे वाटण जरा जाडसरच ठेवायचं आहे, जास्त बारीक पेस्ट करायची नाही आहे. तर हे जर मिक्सरमध्ये करून घेत असाल तर ते एकदाच फिरून त्याचं वाटण करून घ्या. तर इथे तुम्ही बघू शकतात की अशा पद्धतीचं हे वाटण करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एका बाजूला गरम पाण्यात आंबटसुद्धा भिजत ठेवलं होतं, ते अशा हाताच्या साहाय्याने त्यातला रस सगळं काढून घ्यायचं आहे. आणि हे गरम पाण्यामध्ये भिजून ठेवल्यामुळे त्याचा रस हा चांगल्या पद्धतीने निघतो. जर तुम्ही अशा पद्धतीनेही करू शकतात किंवा डायरेक्ट मिक्सरलाही फिरवून घेऊ शकतात. आणि जे आंब्याचं आंबट आहे ते एकदम असं दाबून दाबून त्याचा हा असा रस काढून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यामध्ये जे काही आंब्याचं जे तुकडे राहतात ते तसंच ठेवायचं आहे, फेकायचं नाही. आणि अशा पद्धतीचा हा आंब्याचा आंबट काढून घेतलेला आहे. चला मग आता आमटी करायला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवायची, कढई व्यवस्थित गरम करून घ्या. त्यानंतर त्यामध्ये तेल घालायचं आहे आणि तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा त्यामध्ये घालायचा आहे. कांदा ह्यामध्ये बारीक चिरूनच घालायचा आहे आणि कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मंद आचेवरती परतून घ्या. आणि रेसिपी विथ पायल या कुकिंग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि रेसिपी आवडत असेल तर कमेंटसुद्धा करा.
इथे कांदा थोडा परतून झाल्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण, मिरची, काळी मिरी याचं हे वाटण ह्यामध्ये घालायचं आहे. आणि ह्यामध्ये तुम्ही दालचिनीसुद्धा वाटणामध्ये घालू शकतात आणि वाटणसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि वाटण परतून झाल्यानंतर त्यामध्ये हे कोलीम घालणार आहोत. कोलीम त्यामध्ये सुद्धा हे लसूण मिरची आहे. जर कोलीम घालायचं नसेल, नाही घातलं तरीही चालेल, पण कोलीम घातल्यामुळे ह्या आमटीला अजून छान चव येते. तर हे सर्व एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि जेव्हा कोलीम तेलामध्ये असं परतून घेतो त्याचा वास पूर्ण घरामध्ये पसरतो. त्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, हळद, घरगुती मसाला, मिरची वाटणातसुद्धा वापरलेली आहे तर त्याप्रमाणेच घरगुती मसाल्याचा वापर करायचा आहे. आणि त्यामध्ये काश्मीरी मसालासुद्धा घालणार आहोत. तुम्ही तुमच्या तिखटप्रमाणे त्यामध्ये घरगुती मसाला वापरू शकतात. आणि हे सर्व एकदा परत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये हे आंब्याचं आंबट ते घालायचं आहे आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आंबट अगदी झटपट होते आणि तेवढंच ते चवीलाही खूप भारी लागते. ह्याच्यात एक छान अशी उकळ काढून घ्यायची आहे आणि हे पोटाच्या आरोग्यासाठी खूपच गुणकारी असा हा आंबट आहे. तुम्ही नक्की करून खा, चवीलाही तेवढंच भारी लागते. तुम्ही ह्या ठिकाणी आंब्याचा आंबट ऐवजी चिंचेचा वापरसुद्धा करून अशा पद्धतीचे हे आंबट बनवू शकतात. दोन तीन मिनिटाकरता हे अशी एक छान ह्याची उकळ काढून घ्यायची आहे. आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचे चिंचेचं आंब्याचं आंबट ह्याची आमटी करतात का हे नक्की कमेंट्स करून सांगा. एक छान वाफ आल्यानंतर ते चमच्याच्या साहाय्याने एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये अशा पद्धतीने ना वाटण हे दिसलं पाहिजे तसं जाडसर हे वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण झाकून एक पाच मिनिटाकरता एक वाफ काढून घ्यायची आहे. आणि इथे हे आंबट आपलं बनवून झालेलं आहे. आणि इथे बघू शकतात की खूप सुंदर चवीला भारी असा हा आंबट बनवून तयार झालेला आहे. तुम्ही हे करून फ्रीजमध्ये दोन तीन दिवस ठेवूही शकतात. त्यानंतर त्यामध्ये भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घालायची आहे आणि हे आपलं झटपट असं आंब्याचं आंबटचं आमटी बनवून तयार झालेली आहे. जेव्हा बरं नसते आणि काहीच खावंसं वाटत नाही तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने आंब्याचं आंबटपासून आमटी बनवून नक्की खा. जेवणही दोन घास जास्त जाईल. तसंच झटपट होणारे आमटीची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. भात आणि हे गरमागरम आमटी खूप भारी कॉम्बिनेशन आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा आणि लाईक शेअरसुद्धा करा आणि भेटूया अशा छान रेसिपीसोबत.